आई, कारल्याची भाजी बनव ना ग.
हो बाळा. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत कारलं. हो, तेच कडू कारलं, पण तेही एकदम चविष्ट चवदार असं. त्यास त्यासाठी मी इथे घेतलेले आहे छोट्या छोट्या आकाराचे मस्त कारले. त्याला व्यवस्थित धुवून घेतले आणि चिरून घेतले. चिर चिरल्यानंतर तुम्ही बघितलेच असेल की छोटे जे कारले होते त्यामध्ये बी नव्हते आणि जे थोडेसे मोठे होते त्यामध्ये बी होते. ते बी मी काढून घेतलं. जर कारले आपण बीवाले घेतले तर ते कचकच लागतात, म्हणून कारले घेताना कधीही छोटे घ्यायचे. ते चिरल्यानंतर त्यामध्ये मी मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर त्याला दहा ते पंधरा मिनटं तसंच ठेवून दिलं. आणि आता आपण भाजीला लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी मी इथे दोन टमाटर चिरून घेतले, एक मिरची घेतली आहे आणि दोन ते तीन लसूणच्या कळ्या घेतल्या आणि कढीपत्ता. आणि इथे जे आपण कारल्यामध्ये नमक टाकून ठेवलं होतं त्याला बघा कसं पाणी सुटलेलं आहे. असं पिळून बघलं तर बघा असं पाणी सुटलेलं आहे. तर ते पाणी आता आपण काढून घेऊ. नमक टाकून ठेवल्यामुळं ते पाणी सुटल्यामुळे त्यातला कडूपणा थोडासा कमी होतो. आणि त्यानंतर मी त्या कारल्याला पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे. आता आपण इथे पॅन ठेवला, पॅनमध्ये टाकलेलं आहे तेल, त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची आणि लसूण आणि मिरची घातली. सोबत घालूया आपण आता कढीपत्ता. आपली फोडणी झालेली आहे तयार. आता आपण त्यात घालायचे कारले. ही भाजी बिलकुलही कडू लागत नाही आणि आपल्या घरचे सर्व लोक आवडीने खातील अशी ही भाजी बनते. यापुढे कोणी म्हणणार नाही की मला कारले आवडत नाही. आता आपण याला मिक्स करून घ्यायचं आणि एक ते दीड मिनिट झाकण ठेवून एकदम गॅस कमी करून त्याला कारल्याला मुरू द्यायचं. आता आपण बघितलं बघा, कारले थोडेसे मुरले की तेलामध्ये छान लागतात. आणखी थोडा वेळ आपण त्याला अर्धा एक मिनिट त्या तेलामध्ये मुरू द्यायचं. आणि त्यानंतर त्यात आपण घालणार आहोत मसाले, लाल तिखट आणि अवश्य घाला ते आमचूर पावडर आणि हळद. तुमच्या घरी जे मसाले असेल ते पण आमचूर पावडर हे घालाच. मसाले टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या प्रकारे. तुम्हाला कारल्याची भाजी आवडते का नाही आणि तुमच्या घरी किती लोकं कारल्याची भाजी पसंत करते. आता आपण त्यात घालून घेऊ टमाटर. टमाटर घातल्यावर त्याला मिक्स करून झाकण ठेवून पुन्हा शिजवून घ्यायचं. पण झाकण ठेवून शिजवताना अर्धा अर्धा मिनिटांनी त्याला पाहत राहायचं, नाही तर आपली भाजी जळण्याची शक्यता असते. आता अर्धा ते एक मिनिट झालेला आहे. आता आपण बघू. बघा आपले टमाटर वगैरे शिजत आले आणि कारले पण.
आता पुन्हा झाकण ठेवून त्याला आपण अर्धा ते एक मिनिट शिजू द्यायचं. आणि आता घालू त्यामध्ये मीठ. मीठ घातल्यावर थोडंसं झाकण ठेवून त्याला वाफ येऊ द्यायची आणि असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी साखर घालायची. साखर घालून मिक्स करून घ्या आणि बस दोन ते तीन मिनिट वाफ आली तर की आपली भाजी झाली आहे तयार. पण जर तुम्हाला अशी नको असेल तर तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये ॲड करू शकता. ही भाजी खूपच क्रंची आणि मस्त लागते बरं. ही भाजी तुम्ही डब्यावरही देऊ शकता आणि घरच्या सर्वांना आवडेलही. अगदी कारले नको नको म्हणणारेही आवडीने खाते ना, आणि एकच्या जागी दोन पोळी खातील. एकदा अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. आता आपले कारल्याची भाजी झाली आहे तयार. आता आपण सर्व करून घेऊया. किती सुंदर कलर आला आहे आणि ही भाजी तुम्ही आवडीने खाईल अशीच बनलेली आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि ही माझी कारले बनवण्याची पद्धत आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. आणि भूक लागली असेल तर या जेवण करायला. ठीक आहे.